फतवेवर कुठं मतदान होतंय का हे लोकांना पण समजायला पाहिजे की फतवेवर मतदान होत नाही. विकास बघा, काम बघा.
आपण आहोत आता मंचरमध्ये. एक 2 ते 3 दिवस झालं एक पुणे शहरातला व्हिडिओ आहे असं सांगितलं जातंय. एक मुस्लिम समाजाचा एक फतवा निघालाय का त्यांनी महाविकास आघाडीचे 4 खासदार पुणे जिल्ह्यातील यांच्यासाठीच मतदान करा असा फतवा काढलाय. तर हा फतवा काढणं योग्य की अयोग्य आणि त्याच्याकडे मंचरमधील मुस्लिम बांधव कसे पाहत आहेत ते आपण थोडं आज समजून घेऊया. काय सांगाल, एक 2 ते 3 दिवस झाले एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्याच्यावर एक फतवा काढलाय की महाविकास आघाडीच्याच मतदारांना उमेदवारांना मतदान करा.
नाही, असं नाही आहे. कारण आपल्या भारत देशामध्ये लोकशाही म्हणजे जे आपल्या बाबासाहेबांनी आपल्याला जे संविधान दिलं आहे त्याच्या आधारे प्रत्येक माणसाला अधिकार आहे का कुठं मतदान करायचं, काय करायचं. काही लोकांनी असं समजून जे फतवा काढणं हे योग्य नाही आहे. ज्याला त्याला अधिकार आहे. मी स्वतः एक समजा जिम्मेदार मुस्लिम समाजाचा नागरिक असून माझे स्वतः वडील स्वर्गीय मुन्ना शेठ 30 वर्ष आमच्या समाजाचं नेतृत्व केलेलं आहे, चेअरमनपद भोगलेलं आहे 30 वर्ष, 25-30 वर्ष. तर आम्हाला असं कधी जाणवलं नाही का बाबा यालाच मतदान करा, त्यालाच करा. राहिला प्रश्न, असं कोणी म्हटलं का महाविकास आघाडीलाच तुम्ही मतदान करा आणि यांना नका करू, असं योग्य नाही. आमच्या भागामध्ये समजा नामदार दिलीपराव वळसे पाटलांचं पूर्ण आम्ही पहिल्यापासून वर्चस्व आहे, त्यांचं आम्ही ऐकतो, ते आमची कामं करतात, त्यांनी आम्हाला उमेदवार दिले आणि पहिले आमचेच होते माजी खासदार shivajirao adhalrao patil आणि आम्ही त्यांचंच काम करणार आहे. आणि मी माझ्या वतीनं प्रत्येक आमच्या मुस्लिम समाजाला, प्रत्येक आपल्या पुणे शहराच्या, पुणे जिल्ह्याच्या प्रत्येक मतदारांना सांगतोय का महायुतीच्या उमेदवाराला मतदान करा, म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटीलला विजयी करा, एवढं म्हणजे.
आढळरावांनाच का?
म्हणजे ते आमची काही समस्या असेल किंवा काही बी पहिल्यापासून ते ऐकत आलेले, आमचे कामं करत आलेले आहे. आमचे मोहरमचे प्रोग्राम असो, रमजानचे असो किंवा आमच्या कब्रस्तानला फंड, आमच्या ट्रस्टला वगैरे मशिदीला काही प्रोग्राम असले त्यांना फंड टाकतात, नामदार साहेब टाकतात, आढळराव साहेब टाकतात. तर आम्ही ते आमचं काम करतात, आम्ही त्यांचं काम करणार आहे. याच्यामध्ये काही असं कोणी निर्बंध आम्हाला घालणं योग्य नाही आहे.
फतव्यातून असं काही निर्बंध घालायला नाही पाहिजे, लोकशाहीच आहे ही. तुम्ही लोकशाही सारखंच हे करायला पाहिजे असं म्हणता येते.
आज कसं आहे, भारत देशामध्ये प्रत्येकाला अधिकार आहे इलेक्शनचा, ज्याच्या त्याच्या मनावर आहे. पण असं कोणी फतवा काढू शकत नाही का तुम्ही ह्याला मतदान करा, त्याला मतदान करा, कोणी असेल. आणि हे काही गावाचं एक छोटं इलेक्शन नाही आहे, हे देशाचे इलेक्शन आहे. आज तुम्ही बघा तर भारत देशामध्ये आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात रखडलेलं कामं, मोठ्या प्रमाणात विकास झाले. आज रस्ते झाले, एअरपोर्ट झाले, मोठे मोठे इंडस्ट्री आले. ठीक आहे, आज जरी शिवाजीदादाला विरोध म्हणून ते पुण्यामध्ये काही लोकांनी यांना मतदान करू नका, पण शिवाजीदादा पण एक राष्ट्रवादीचेच उमेदवार आहे, राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीचा. आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीचा दिलीपराव वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली इथं इलेक्शन चालू आहे. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आज पूर्ण जगामध्ये तुम्ही बघायला गेलं तर आज भारत देशाचं किती मोठं नाव झालं आहे, प्रत्येक गोष्टीचं आहे, सगळ्यांना सामान्य अधिकार भेटतात, का ह्याला मतदान करा त्याला मतदान, असं कोणी हे नाही करू शकत है ना.
इथे काही तरुण सहकारी पण आहेत, त्यांचे मत थोडं समजून घ्या. काय वाटतं आपल्याला?
फतवेवर मतदान होत नाही आमच्याकडं, आम्ही माणूस बघून मतदान करतोय. फतवेवर कुठं मतदान होतोय का हे लोकांना पण समजायला पाहिजे की फतवेवर मतदान होत नाही. विकास बघा, काम बघा. आमच्या आडीत दादाचं काम खूप आहे, आम्ही माणूस बघून मतदान करतो, आम्ही फतवेवर मतदान करत नाही. फतवा काढायचा असलं ना तर विकास कोण करतोय, काम कोण करतोय त्याच्यावर फतवा काढा. आता मंचरमध्ये तुम्ही काम बघा, मी कोणाचं नाव नाही सांगणार की हे आमच्याकडे आले नाही ते आमच्याकडे, आम्ही एवढंच म्हणणार की तुम्ही आमच्या आडीत या, आमचं काम बघा आणि मग फतवा काढा की याला मतदान द्या त्याला मतदान द्या. फतवा बघून मतदान होत नाही, काम बघून विकास बघून मतदान होतोय.
फतवा पाहून मतदान होत नाही, काम बघून आणि विकास बघून मतदान होत आहे. फतव्यावर मतदान नाही व्हायला पाहिजे, कुठेतरी विकास बघून मतदान व्हायला पाहिजे. जर फतवा काढायचाच असेल तुम्हाला तर लोकांना मतदानासाठी जागृत करण्यासाठी फतवा काढा की या 100% लोकांनी या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा. पाहत रहा political खिचडी.